गोष्ट आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार दोनची. सकाळचे साधारणतः पावणे आठ वाजले होते. मुझफ्फरनगरवरून निघालेली साबरमती एक्सप्रेस काही वेळातच godhra स्टेशनवरती पोहोचणार होती. त्या दिवशी प्रीतम तुमच्यासमोर घेऊन आलोय अशी एक घटना, ज्या घटनेने संपूर्ण देशाच्या राजकारणाची दिशा बदलवली. नुसती दिशाच नाही बदलवली, तर संपूर्ण राजकारण, सत्ताकारण थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये फिरवलं. ती घटना म्हणजे गोधरा हत्याकांड. मित्रांनो, ही गोष्ट आहे एकोणीसशे पंचवीसची, जेव्हा आर एस एस या संघटनेची स्थापना झाली. आर एस एसची स्थापना झाल्यानंतर त्यांनी कट्टर हिंदुत्ववादाचा पाया रचला, जो काँग्रेसच्या पूर्णपणे उलट होता. काँग्रेस हा धर्मनिरपेक्षता मानणारा पक्ष होता. भारताला एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्यासोबतच देशाची फाळणी सुद्धा झाली आणि हे सर्व होईपर्यंत आर एस एस मध्ये काँग्रेस आणि गांधींबद्दल इतका द्वेष पसरला होता की एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये आर एस एसचे कार्यकर्ते नथुराम गोडसे यांनी महात्मा गांधींची गोळ्या घालून हत्या केली. यानंतर आर एस एसचं जाळं देशभर अनेक शाखांच्या रूपात पसरलं गेलं. गुजरातमध्ये लक्ष्मणराव इनामदार यांनी आर एस एसचा प्रचार व प्रसार केला. गुजरातच्या वडनगरमध्ये आर एस एसची शाखा बाबूभाई नायक यांनी स्थापन केली होती आणि या शाखेत एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये एक मुलगा सामील झाला. त्या मुलाच्या महत्वाकांक्षा खूप मोठ्या होत्या आणि त्या मुलाचं नाव होतं नरेंद्र दामोदरदास मोदी. नरेंद्र मोदींना अगदी कमी वेळेत आर एस एस मध्ये मोठ्या जबाबदाऱ्या मिळाल्या. आर एस एसच्या ज्या यात्रा निघायच्या त्या सगळ्या यात्रांच्या आयोजनाची जबाबदारी मोदींकडे असायची. त्यामुळे मोदी चर्चेत येऊ लागले होते. याच दरम्यान त्यांना एक समजून गेलं होतं की आर एस एसच्या कार्यकर्त्यापासून ते राजकीय नेता बनण्यासाठी खूप काही करावं लागतं. आणीबाणी विरोधात आर एस एसने केलेल्या आंदोलनात मोदींनी ज्यांच्या ज्यांच्यासाठी काम केलं होतं त्यातले अनेक जण खासदार झाले होते, अनेक जण आमदार झाले होते, काही तर गुजरातमध्ये जनता पक्षाच्या सरकारमध्ये मंत्री सुद्धा झाले होते. मग नरेंद्र मोदी नागपूरच्या आर एस एस मुख्यालयात आले तिथे येऊन त्यांनी लेवल टू व लेवल थ्री या आर एस एसच्या कोर्सची ट्रेनिंग पूर्ण केली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये आणीबाणी संपल्यानंतर मोदींना गुजरातच्या सहा जिल्ह्यांमध्ये आर एस एसचं प्रचार इन्चार्ज बनवलं गेलं. यानंतर त्यांच्याकडे पूर्ण गुजरात आर एस एसची जबाबदारी देण्यात आली. मोदींना खरं तर आर एस एसच्या माध्यमातून बीजेपीमध्ये पोहोचायचं होतं आणि याची सुरुवात झाली ती एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये, जेव्हा मोदी गुजरातचे आर एस एस संघटना सचिव बनले. हे पद असं असतं जे आर एस एस व बीजेपीच्या म्हणजेच तेव्हाच्या जनता पक्षामध्ये समन्वयाचं काम करायचं. मोदींनी आठ वर्ष गुजरातमध्ये याच पदावरती काम केलं आणि हा तोच काळ होता जेव्हा बीजेपी गुजरातमध्ये झपाट्याने वाढत होती. याचा अंदाज तुम्ही यावरून लावू शकता की एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये बीजेपीच्या म्हणजेच तेव्हाच्या जनता पक्षाच्या गुजरात विधानसभेमध्ये फक्त अकरा जागा होत्या, पण एकोणीसशे पंच्याण्णव नंतर दहा वर्षांनी बीजेपीकडे एकशे एकवीस विधानसभेचे सदस्य होते. गुजरातमध्ये बीजेपीकडे दोनच मोठे नेते होते, एक म्हणजे केशुभाई पटेल व दुसरे शंकरसिंह वाघेला. दोन्ही पण बीजेपीचे अध्यक्ष राहून गेले होते. आधी हे दोघंही नरेंद्र मोदींच्या अगदी जवळचे होते, पण हळूहळू या दोघांचे राजकारण संपलं. त्या काळी शंकरसिंह वाघेला व केशुभाई पटेल यांच्याकडे गुजरात भाजपचे सगळे सूत्र होते, पण आता मोदी सुद्धा गुजरातमध्ये आपली ताकद बनवू बघत होते आणि याच सुमारास गुजरातमध्ये एकामागून एक तीन धार्मिक दंगली घडल्या. एकोणीसशे पंच्याऐंशीला पहिली दंगल झाली, ज्यात दोनशे आठ लोकांचा मृत्यू झाला. एकोणीसशे नव्वदला दुसरी दंगल झाली, यात दोनशे एकोणीस लोक मारली गेली व तिसरी दंगल झाली ती एकोणीसशे ब्याण्णवला, ज्यात तब्बल चारशे एक्केचाळीस लोकांना आपला जीव गमवावा लागला. पण या धार्मिक दंगलींचा व निर्माण झालेल्या धार्मिक तणावाचा फायदा बीजेपीला झाला व बीजेपीच्या बाजूने हिंदू मतदान वाढत गेलं. या तणावपूर्ण परिस्थितीत भाजपने रोड शोचं आयोजन केलं, राज्यव्यापी अभियानं राबवली गेली व या रोड शो अभियानांमध्ये मोदींनी पडद्यामागून भूमिका पार पाडली. एकोणीसशे सत्त्याऐंशीला काढण्यात आलेल्या पहिल्या यात्रेचं नाव होतं न्याय यात्रा, दुसऱ्या यात्रेचं नाव होतं लोकशक्ती रथयात्रा व एकोणीसशे नव्वद मध्ये बीजेपीचे राष्ट्रीय अध्यक्ष लालकृष्ण अडवाणी यांनी गुजरातच्या सोमनाथ मंदिरातून सुरू केलेली अयोध्या रथयात्रा. या सगळ्या यात्रांचं नियोजन मोदींनी केलं होतं. या सर्व कामांनंतर मोदींवरती केंद्रात जबाबदारी देण्यात आली, पण मोदींचं जास्त लक्ष हे गुजरातमध्ये होतं. तोपर्यंत एकोणीसशे पंच्याण्णवचं वर्ष उजाडलं होतं. राज्यात भाजपची सत्ता आली होती. केशुभाई पटेल गुजरातचे मुख्यमंत्री झाले होते व मोदी केशुभाई पटेलांसोबत आता जास्त दिसू लागले. मोदी व पटेल यांच्या जवळकीमुळे शंकरसिंह वाघेला एकटे पडले. त्यांना असं वाटू लागलं की हे दोघं आपल्या विरोधात काहीतरी प्लॅनिंग करताय. शंकरसिंह वाघेला हे पण एक महत्वाकांक्षी नेते होते. केशुभाई पटेल मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी बीजेपीचे अर्धे आमदार फोडले व त्यांना मध्य प्रदेशच्या एका रिसॉर्टमध्ये नेऊन ठेवलं व बीजेपीच्या केंद्रीय नेतृत्वाला धमकी दिली की पटेलांना हटून मला मुख्यमंत्री नाही केलं तर मी सरकार पाडेल. केंद्रीय नेतृत्वाने याची दखल घेतली व स्वतः अटल बिहारी वाजपेयी गुजरातमध्ये आले. त्यांनी केशुभाई पटेल यांना मुख्यमंत्रीपद सोडायला लावलं व सुरेश मेहता या तिसऱ्याच नेत्याला मुख्यमंत्री केलं व या सर्व घडामोडींना मोदींना जबाबदार धरून त्यांना दिल्लीत नेऊन बीजेपीचं राष्ट्रीय सचिव बनवलं. एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकीत वाघेलांचा पराभव झाला. या पराभवाचं खापर त्यांनी आर एस एस, मोदी व केशुभाई पटेलांवरती फोडलं व बीजेपीमधून बाहेर पडत बंडखोर आमदारांच्या सोबतीनं नव्या पक्षाची स्थापना केली व काँग्रेसचा सपोर्ट घेऊन सुरेश मेहतांच्या नेतृत्वातील बीजेपी सरकार पाडलं व स्वतः मुख्यमंत्री बनले. मी या सगळ्या गोष्टी तुम्हाला का सांगतोय तर याच गोष्टींमुळे मोदींच्या राजकारणावरती बऱ्यापैकी प्रभाव पडला. आता नरेंद्र मोदी बीजेपीचे राष्ट्रीय सचिव असल्याने त्यांची डेली केंद्रातल्या नेत्यांसोबत उठबस असायची.
त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले. तेव्हा मोदींना पुन्हा राष्ट्रीय संघटना सचिव बनवलं गेलं. यामुळे मोदी नेहमीच मीडियासमोर येऊ लागले. त्यांची फेस व्हॅल्यू वाढू लागली. एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धानंतर मोदी नेहमीच प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून टीव्हीवरती दिसू लागले होते. तिकडे गुजरातमध्ये काँग्रेसने शंकरसिंह वाघेलांना दिलेला पाठिंबा काढून घेतला व वाघेलांचं सरकार पडलं व पुन्हा बीजेपीने सत्ता स्थापन केली व केशुभाई पटेल पुन्हा गुजरातचे मुख्यमंत्री झाले. पण याच काळात पटेल यांच्या नेतृत्वात बीजेपी ज्या ज्या स्थानिक निवडणुका लढली त्यात बीजेपीला पराभवाचा सामना करावा लागला. याच वेळेस गुजरातच्या कच्छमध्ये झालेल्या भूकंपात खूप प्रमाणावरती जीवित व वित्तहानी झाली व ही परिस्थिती केशुभाई पटेल यांना हँडल करता आली नाही. त्यामुळे केशुभाई पटेल यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. पण केंद्रात मोदींचं वजन वाढत होतं. गुजरातमध्ये बीजेपी सरकारच्या हाताबाहेर परिस्थिती जात होती. यावरती तोडगा म्हणून भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने केशुभाई पटेल यांना मुख्यमंत्री पदावरून हटवलं व मोदींना केंद्रातून राज्यात पाठवलं व गुजरातचं मुख्यमंत्री बनवलं. ज्या दिवशी मोदींनी शपथ घेतली तो दिवस होता सात ऑक्टोबर दोन हजार एकचा. मुख्यमंत्री पदावर पोहोचेपर्यंत मोदींनी शंकरसिंह वाघेला व केशुभाई पटेल या दोघांचं राजकारण बऱ्यापैकी संपवलं होतं. आणि याच दिवशी इंटरनॅशनल लेवलवरती एक वेगळी घटना घडत होती. अमेरिकेने व त्यांच्या मित्रराष्ट्रांनी काबूल, कंधार व जलालाबादवरती अणुबॉम्ब टाकले होते. हा बदला होता न्यूयॉर्कमधील वर्ल्ड ट्रेड सेंटरवरती झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा. आणि तेव्हाच जो देश दहशतवादाला खतपाणी घालल त्याच्यासोबत लढण्याचा सर्व देशांनी ठराव संमत केला. याच घटनेनंतर इस्लामिक दहशतवादाविरोधात लढाई जोरात सुरू झाली. यात भारताने पाकिस्तानी दहशतवादाविरोधात मोहीम उघडली. चारही बाजूंनी पसरलेली मुस्लिम विरोधी भावना देशाचं राजकारण बदलत होती आणि याचा फायदा बीजेपीला होत होता. आता दोन हजार दोनचं वर्ष उजाडलं होतं. फेब्रुवारी महिना सुरू झाला होता. विश्व हिंदू परिषदेने अयोध्येत राम मंदिर व्हावं यासाठी पूर्णाहुती महायज्ञाचं आयोजन केलं होतं. चोवीस व पंचवीस फेब्रुवारीला हा पूर्णाहुती महायज्ञ पार पडला. हजारो कारसेवक या महायज्ञासाठी अयोध्येत दाखल झाले होते. हा कार्यक्रम आटोपून अनेक कारसेवक परतीच्या प्रवासाला निघाले. त्यात अहमदाबादला जाणारे कारसेवक मुझफ्फरनगरहून निघालेल्या साबरमती एक्सप्रेसमध्ये बसले. ट्रेन godhra स्टेशनवर पोहोचण्याआधीच कोणीतरी दोन तीन वेळेस ट्रेनची चेन खेचली व ट्रेन थांबवली. ट्रेन थांबताच क्षणी बाहेरून लोकांच्या जमावाने ट्रेनवरती दगडफेक सुरू केली. ट्रेनच्या एस सिक्स डब्यात घुसून या जमावाने पेट्रोल ओतून ट्रेनला आग लावली. पेट्रोल ओतून आग लावली हे पुढे तपासामध्ये सिद्ध झालेलं आहे. यानंतर जसजशी गोधरा हत्याकांडाची बातमी राज्यात पसरली तस तशा राज्यात दंगली सुरू झाल्या. हिंदू व मुस्लिम आमने सामने येऊ लागले. अनेक जण मारले गेले. यात अहमदाबादचे काँग्रेसचे माजी खासदार एहसान जाफरी यांच्या गुलबर्ग सोसायटीवरती हल्ला झाला व त्यात त्यांचाही मृत्यू झाला. गुजरातमध्ये होत असलेल्या दंगली अशा होत्या ज्या जगाच्या इतिहासात पहिल्यांदाच टीव्ही चॅनलवरती लाईव्ह दाखवल्या जात होत्या आणि ते पाहून राज्याचे तरुण रस्त्यावरती उतरत होते. या दंगलींमुळे गुजरात बीजेपीमध्ये मधून फूट पडत होती. केंद्रीय नेतृत्वाने मोदींना पाच महिन्यांपूर्वीच मुख्यमंत्री केलं होतं, पण दंगली काही थांबायचं नाव घेत नव्हत्या. यामुळे जगभरातून पंतप्रधान कार्यालयावरती दबाव येऊ लागला होता. यामुळे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींना असं वाटत होतं की मोदींना हटवावं, पण लालकृष्ण अडवाणी व आर एस एस याला विरोध करेल म्हणून ते शांत बसले. अटल बिहारी वाजपेयींना असं वाटत होतं मोदींना हटवलं नाही तर ज्या ज्या धर्मनिरपेक्ष पक्षांनी आपल्याला पाठिंबा दिलाय ना ते आपला पाठिंबा काढून घेतील व सरकार पडेल.
पण वाजपेयींची ताकद कमी पडू लागली होती. अडवाणींनी मोदींची बाजू लावून धरली. मोदींना पदावर ठेवण्यासाठी केंद्रातलं वाजपेयी सरकार पडलं तरी चालेल अशी लालकृष्ण अडवाणी यांची भूमिका होती. आर एस एसच्या नेत्यांचा पूर्ण सपोर्ट नरेंद्र मोदींना होता. त्यांना असं वाटत होतं की धर्मनिरपेक्षपणामुळे आर एस एसचा एक प्रचारक जो आता गुजरातचा मुख्यमंत्री बनलाय त्याचा कार्यकाळ संपून जाईल. यातच तत्कालीन कॅबिनेट मंत्री व हिमाचल प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शांताकुमार यांनी गुजरात दंगलींवरती मोदींच्या विरोधात एक स्टेटमेंट दिलं की मृतदेहांच्या शरीरावरती मतं मोजणारा हा हिंदू नसतो. जे लोक गुजरातमध्ये रक्तपात करून हिंदुत्व मजबूत करू पाहत आहेत ना, तेच खरे हिंदूंचे दुश्मन आहेत. शांताकुमारांच्या या वक्तव्याने आर एस एसचा भडका उडाला की भाजपमधील लोक असं बोलताय. त्यानंतर बीजेपीच्या अध्यक्षांनी शांताकुमारांना बोलावून घेतलं. त्यांच्याकडून बळजबरीने दोन माफीनामे लिहून घेतले व त्यांनी केलेलं वक्तव्य त्यांना मागे घेण्यास भाग पाडलं. या सगळ्या प्रकरणानंतर लालकृष्ण अडवाणी यांनी अशी घोषणा केली की पक्षाचा जोही सदस्य पक्षाच्या नियमाबाहेर जाईल त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल. आणि यानंतर मोदींच्या विरोधात पक्षात कोणाचीच बोलायची हिंमत झाली नाही. मोदी समर्थकांची ताकद इतकी वाढली होती की देशाचे तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींकडे सुद्धा त्यांच्या विरोधात बोलण्याची हिंमत उरली नाही. ही अशी पहिलीच वेळ होती की देशाचा एक पंतप्रधान एका मुख्यमंत्र्यासमोर हतबल झाला होता. आणि यानंतर वाजपेयी कधीच मोदींच्या विरोधात बोलले नाही. त्यानंतर मोदींची प्रसिद्धी वाढत गेली. केंद्रात भाजप हरली, पण गुजरातमध्ये मोदींच्या नेतृत्वात भाजप सत्तेत येत गेली. मोदींच्या या यशाने केंद्रातील भाजप नेतृत्वाला आव्हान दिलं गेलं. गोधरा हत्याकांडानंतर मोदींची प्रतिमा एक हिंदुत्ववादी प्रतिमा म्हणून लोकांच्या समोर आली. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार दोन ला गोधरा हत्याकांड घडलं व त्यापुढचे तीन दिवस गुजरातमध्ये दंगली सुरू होत्या. त्याचा परिणाम असा झाला की त्याच वर्षी डिसेंबर दोन हजार दोन मध्ये झालेल्या गुजरात विधानसभा निवडणुकीत मोदींच्या नेतृत्वात भाजपला मोठं यश मिळालं आणि ही घटना मोदींसाठी टर्निंग पॉईंट ठरली. त्यांना ग्लोबल लेवलला ओळख मिळाली. या घटनेच्या तपासासाठी गुजरात सरकारने तेव्हा नानावटी शहा आयोग स्थापन केला. या आयोगानं आपलं काम सुरू केलं. दोन हजार चार मध्ये केंद्रात युपीए सरकार सत्तेत आलं. लालू प्रसाद यादव तेव्हा रेल्वे मंत्री होते. त्यांनी godhra ट्रेन दुर्घटनेच्या तपासासाठी तातडीने सुप्रीम कोर्टाचे माजी न्यायाधीश उमेश चंद्र बॅनर्जी यांच्या अध्यक्षतेखाली दोन हजार पाच मध्ये एक समिती गठीत केली. या समितीने घाईघाईत म्हणजे चारच महिन्यामध्ये आपला अहवाल सादर केला व त्यात असं म्हटलं की godhraमध्ये झालेली घटना ही एक दुर्घटना होती, ते काही कोणी प्री प्लॅन करून केलेलं नव्हतं. मग दोन हजार सहा मध्ये गुजरात हायकोर्टाने ही समितीच असंवैधानिक आहे असं सांगून त्यांचा अहवाल फेटाळून लावला. दोन हजार आठला नानावटी शहा आयोगाने आपला प्राथमिक अहवाल सादर केला, ज्यात असं म्हटलं होतं की ही घटना प्री प्लॅन होती. या घटनेनंतर झालेल्या दंगलीमध्ये काँग्रेसचे माजी खासदार एहसान जाफरी यांची हत्या झाली होती. त्या हल्ल्यात त्यांच्या पत्नी जाकिया जाफरी या वाचल्या होत्या. नंतर त्यांनी मोदींविरोधात याचिका दाखल केली, पण या सगळ्या घटनेनंतर मोदींना क्लीन चिट मिळाली. आणि या सर्व घटनेनंतर मोदींचं राजकारण पूर्ण बदललं आणि दोन हजार चौदाला मोदी देशाचे पंतप्रधान झाले.